Good morning friends, me Swapna Bhagyesh Kulkarni. Welcome आहे माझ्या चॅनलमध्ये Bhagyesh memories. लाईफमध्ये फक्त भाग्येशच्या मेमरीजच राहिलेल्या आहेत आता. आणि काही दिवस असे असतात की ते दिवस म्हणजे आपण कोणी किती जरी स्ट्रॉंग बनण्याचा प्रयत्न केला किंवा कोणी किती जरी स्ट्रॉंग असण्याचं दाखवलं तरी पण ते दिवस असे असतात की आपण आपल्या भावना, इमोशन्स कंट्रोल करू शकत नाही. सो सांगायचं आहे काय, काय बोलावं आणि काय सांगावं हे कळत नाही आहे. पण मला असं वाटते की आपण जे जगतोय ते फक्त आपल्याला माहीत असतं की आपण कुठल्या लेवलचं पेन सहन करतोय, आपण कुठल्या परिस्थितीतून जातोय. आजूबाजूच्या लोकांना आपण नॉर्मल दिसतोय, ओके नॉर्मल आहोत आपण, पण जे मनात चाललेलं असतं म्हणजे प्रत्येक क्षण आठवतो. आणि सॉरी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही कधी स्ट्रॉंग बनता किंवा तुम्ही कधी स्वतःला सावरता आणि तुम्ही स्वतःला सावरण्यासाठी काय प्रयत्न करता हे ठरवतं की तुम्ही किती स्ट्रॉंग आहात. सो आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा एखादा व्यक्ती निघून जातो तेव्हा आपल्याला सावरणारे बरेच जण असतात आणि बरेच जण येतात आणि प्रत्येकजण जेव्हा येतात सावरण्यासाठी त्याचा एक टाईम असतो की आता समजा घरचे आहेत तर घरचे तर तुम्हाला रोजच उठून म्हणतील की तू असं नको करू, एवढं रडू नको, जेवण कर, जागू नको, घरचे म्हणतील. मित्रमैत्रिणी जेव्हा भेटतील तेव्हा म्हणतील की असं करू नको, तसं करू नको, तू स्ट्रॉंग आहे, तू जग, व्यवस्थित जग. आणि जे आपल्याला कधीतरी म्हणजे एवढे ओळखत नाहीत, आपल्या ओळखीचे नाहीत एवढे, साधारण म्हणजे हाय हॅलो पुरते आहेत, ते कधीतरी एखाद्या वेळेस आपल्या स्टेटसला रिप्लाय देतील आणि म्हणतील की स्ट्रॉंग राहा वगैरे. पण कोण कोण कितीपर्यंत म्हणजे किती दिवस तुम्हाला रोज उठून सांगेल की स्ट्रॉंग राहा, रडू नको, नीट जग, तुझी लाईफ आहे, आता पुढे बघ, मागे बघू नको, हे रोज उठून नाही सांगणार आपल्याला कोणीच. प्रत्येकाला आपली लाईफ आहे, प्रत्येकजण आपल्या लाईफमध्ये बिझी आहे. आणि बरेच जण असं विचार करतात की किती दिवस, म्हणजे आता तुम्ही किती दिवस रडणार आणि तुम्ही किती दिवस रडल्यानंतर तो व्यक्ती येईल? Not possible. जे गोष्ट होऊ शकत नाही आणि जे घडून गेले लाईफमध्ये त्याला रिव्हर्स बटन नाही आहे की आपण तिथं जाऊ आणि पुन्हा आपण त्या व्यक्तीला घेऊन येऊ आणि त्या व्यक्तीसोबत जगू. बरेच जण प्रश्न करतात की असं का झालं, आमच्यासोबतच का, असं आम्हीच काय केलं, वय तर बघायचं, आमचं वय काय, ठीक आहे, आमच्या लेकरांना तर बघायचं. म्हणजे खूप सारे प्रश्न आहेत. म्हणजे खूप जण आम्ही आमच्या ग्रुपमध्ये खूप जण डिस्कस करतात आणि खूप जणांचे हे प्रश्न असतात. सगळं मान्य आहे, सगळं मान्य आहे, पण झालं आता हे तुमच्यासोबत झालं, तो व्यक्ती गेला, आता काय करता तुम्ही सांगा. तुमचं आयुष्य आहे, तुम्हाला कसं जगायचं हे तुमचा निर्णय आहे. बघा, रडत जगायचे का हसत जगायचे का धैर्याने जगायचे, धैर्याने पुढे जायचे, स्ट्रॉंग दाखवायचे. कोणी स्ट्रॉंग नसतं, दाखवत असतं प्रत्येकजण, पण राहावं तर लागणार. तुम्ही जेव्हा स्वतः स्वतःला सावरता ना तेव्हा तुम्ही आयुष्य थोडंसं व्यवस्थित जगू शकाल. आणि मला हे म्हणायचं आहे आणखीन एक गोष्ट की स्ट्रॉंग असणं म्हणजे इमोशनलेस असणं नाही, बिलकुल नाही. स्ट्रॉंग होण्यासाठी खूप मेहनत करावी लागते आणि ती मेहनत केल्यानंतर जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे जाता तेव्हा तुम्ही खरंच स्वतःवर पण प्राऊड फील कराल. आणि हे दुःख आपलं लाईफ टाईम आहे आणि ते तुम्हाला सहन करत जगायचं आहे, ते बदलणार नाही आहे. खूप काही बोलायचं पण काय बोलावं आणि कुठल्या शब्दामध्ये बोलावं हे सुचत नाही आहे. आजचा दिवस आणखीन जास्त कष्टदायक आहे कालच्यापेक्षा जास्त आजचा, तरी पण ते कष्ट आणि तो दिवस सहन करूनच उद्याचा दिवस येणार आहे. आजचा दिवस रडून किंवा असं का झालं तसं का झालं म्हणून काही बदलणार नाही आहे. मला सगळेजण म्हणतात तू खूप स्ट्रॉंग आहे. एखाद्या वेळेस जर मी रडले तर आमच्या म्हणजे आजूबाजूचे किंवा फ्रेंड म्हणा किंवा आमच्या ग्रुपमधले मेंबर सगळ्याजणी म्हणतात की ताई तू असं करू नको, ताई तू असं केल्यावर आम्ही काय म्हणावं, असं म्हणजे येतात रिप्लाय. स्ट्रॉंग आहोत, इमोशनलेस नाही. इमोशन कधी ना कधी कुठं ना कुठं बाहेर येणारच. तरी पण खूप अवॉइड करते मी, रडत नाही सहसा, आणि रडलं तरी आपल्यापुरतं. 99% मी अवॉइड करते की आपण कॅमेरासमोर नाही रडायचं. पण नाही रडत याचा अर्थ असा पण नाही की आम्ही इमोशनलेस आहोत. आमचे इमोशन्स असे खूप जास्त दाबून ठेवलेले आहेत आणि जो जेवढं जास्त लपवतो तेवढाच इमोशनल असतो, हे लक्षात घ्या.
आणखीन एवढं सांगायचं आहे की मी जे काही स्ट्रॉंग बनले, ती परिस्थिती लवकर एक्सेप्ट केली की असं आहे, असं असं झालं आहे आपल्या आयुष्यामध्ये, तो व्यक्ती नाही आहे आता आणि तो कधी येणार नाही आहे. जेवढं लवकर एक्सेप्ट करू तेवढं आपल्याला सोपं जाईल जगण्यासाठी पुढे. अवघड असतं सगळं काही, सगळंच अवघड आहे लाईफ, पण त्याला सोपं करणं आपली जिम्मेदारी आहे. दुसरं कोणी येणार नाही तुमची लाईफ सोपं करायला. रडत बसू नका, हिमतीने पुढे जा. रडू नको, खा बाई, झोप बाई हे म्हणायला फक्त काही काही टाईमपुरतेच लोक येतात आणि त्याच्यानंतर कोणी येत नसतं तुम्हाला समजून सांगायला. आणि एक विशिष्ट वेळ झाल्यानंतर प्रत्येकाला तुमचं रडणं, तुम्हाला सतत समजून सांगणं, ते पण बोरिंग होऊन जातं त्यांच्यासाठी. सो तुमचं रडणं हे तुमचं आहे, तुमचं दुःख हे तुमचं आहे आणि तुमचं दुःखाला हँडल करणं ही तुमची जिम्मेदारी आहे. स्वतःला सावरणं ही तुमची जिम्मेदारी आहे. समाजासमोर तुम्ही एक स्ट्रॉंग लेडी म्हणून उभं राहा, बस एवढंच सांगेल. Thank you, bye.